श्री स्वामी समर्थ. एकदा एक व्यक्ती श्री स्वामी समर्थ असा स्वामींचा नेहमी जप करत असे. जप करत असताना काही दिवसांनी तो म्हातारा झाला. त्यामुळे त्याला एका खोलीत पडून राहावं लागत असे. जेव्हा कधी त्याला त्याच्या सर्व विधीला जावं लागत असे, स्नानाला जावं लागत असे, त्यावेळेस तो आपल्या मुलांना मदतीला हाक मारायचा. मुलंही यायची, मदत करायची आणि निघून जायची. हळूहळू काही दिवसानंतर मुलाला आवाज देऊनही मुलगा येईनासा झाला. त्यामुळे आला तरी फार उशीर करत असे आणि म्हणून संपूर्ण त्याचं बिस्तर खराब व्हायचं आणि त्याला दिवसभर तसंच त्याच्यामध्ये राहावं लागायचं. काही दिवसानंतर काय झालं, म्हातारपण खूपच वाढल्यामुळे त्याला दिसायलाही कमी लागलं आणि त्याला मदत कुणाचीच नव्हती. अशा परिस्थितीमध्ये तो आवाज देऊनही कोणी येत नव्हतं. परंतु एक दिवस त्यांनी असंच आवाज दिला तेव्हा एक मुलगा पटकन आत आला. त्यांनी आपल्या कोमल स्पर्शाने त्या माणसाचे सारे विधी उरकले, त्याला स्नान घातलं, त्यानंतर त्यांनी अंथरुणावर आणून झोपवलं आणि आता त्या मुलाचा हा रोजचा दिनक्रम झाला. म्हाताऱ्यास असा संशय येतो की पहिल्यांदा मी अनेक वेळा आवाज द्यायचो तेव्हा मुलगा येत नव्हता, पण आता एका आवाजात मुलगा येतोच कसा? मला माझे सगळे विधी हा उरकतो, स्नानाला घेऊन जातो. म्हणून एकदा तो म्हातारा त्या मुलाचा हात पकडतो आणि विचारतो, खरं खरं सांग तू कोण आहेस? कारण माझी मुलं तर इतकी नम्र अजिबात नाहीत, विनयी अजिबात नाहीत. तेव्हा त्या खोलीमध्ये एकदम खूप मोठा प्रकाश पडतो आणि त्या मुलाच्या रूपात श्री स्वामी समर्थ आपले रूप त्या माणसाला, त्या म्हाताऱ्याला दाखवतात. तेव्हा ती म्हातारी व्यक्ती रडत रडत म्हणते, हे स्वामीराया, तुम्ही स्वतः माझ्या कार्यासाठी रोज येत होता, तर स्वामीराया तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर मला यातून मुक्ती द्या. तेव्हा स्वामी म्हणाले की तू जे भोगत आहेस ते तुझे प्रारब्ध आहे. तू माझा खरा भक्त आहेस, नित्य माझे नाम जपतोस आणि म्हणून तुझ्या भक्तीच्या प्रेमापोटी तुझे प्रारब्ध मी स्वतः भोगून संपवत आहे. स्वामीराया स्वतः म्हणतात, माझी कृपा सर्वोपरी आहे, त्यामुळे तुझे प्रारब्ध संपवता येते, नाहीतर प्रारब्ध भोगण्यासाठी परत जन्म घ्यावे लागते. हा कर्माचा नियम आहे आणि म्हणून मी स्वतः तुझे प्रारब्ध संपवण्याचा प्रयत्न करत आहे व जन्ममरणातून तुला मुक्ती मला द्यायची आहे. स्वामी महाराज म्हणाले, प्रारब्ध तीन प्रकारचे आहे, मंद, तीव्र आणि तीव्रतम. मंद प्रारब्ध माझं नाम जपल्याने संपवता येतं, तीव्र प्रारब्ध हे खऱ्या संतांच्या सानिध्यात राहून श्रद्धा आणि विश्वासाने संपवता येतं आणि तीव्रतम प्रारब्ध जे आहे ते भोगावंच लागतं. पण जो नित्यश्रद्धा आणि विश्वासाने माझं नाम सतत जपतो त्याच्या प्रारब्धात मी स्वतः बरोबर राहून त्याचे प्रारब्ध संपवतो, त्याला कुठलाही त्रास होऊ देत नाही. प्रारब्ध आधी रचले काय आणि नंतर रचले काय, मी का चिंता करू? फक्त श्री स्वामी समर्थ या नामाला जपत राहा. बोला अनंतकोटी ब्रम्हांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू अक्कलकोट श्रीनिवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.